नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण सरकारने एक नवीन योजना काढलेली आहे, त्या योजनेविषयी आज आपण सविस्तर माहिती बघणार आहोत. तसेच या योजनेचा फायदा काय असणार आहे, तसेच ते कार्ड तुम्ही कसे काढू शकता. तर आता ते कार्ड तुम्ही घर बसल्या पाच मिनिटाच्या आतमध्ये तुमच्या मोबाईलमध्ये तुम्ही काढू शकता. व्हिडिओ हा अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे कुठेही न जाता व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. तसेच आज आपण आयुष्यमान योजना याविषयी आज आपण सविस्तर माहिती बघणार आहोत. तत्पूर्वी या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. केंद्र सरकारने आपल्या गरीब लोकांचा तसेच जनतेचा विचार करून ही आयुष्यमान कार्ड योजना काढलेली आहे. ज्या लोकांकडे तसेच गरिबांकडे दवाखान्यासाठी पैसे नसतात, औषधे उपचार करण्यासाठी पैसे नसतात, तसेच औषधे घेण्यासाठी देखील पैसे नसतात, अशा वेळेस लोकांना तसेच गरीब जनतेला सरकारकडून काहीतरी सेवा मिळावी यासाठी या कार्डच्या माध्यमातून त्यांना मोफत सेवा देण्याचे ठरवले आहे. यासाठी सरकारने ही आयुष्यमान कार्ड योजना सुरू केलेली आहे. आता हे कार्ड कसे काढायचे, तर आता हे कार्ड काढण्यासाठी तुम्ही घर बसल्या पाच मिनिटाच्या आतमध्ये काढू शकता. तर आता ते कार्ड कसे काढायचे हे आता आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून पुढे समजून घेणार आहोत. तर आयुष्यमान कार्ड हे काढण्यासाठी सर्वात आधी तुम्हाला प्ले स्टोअरवर जाऊन आयुष्यमान भारत ॲप हे तुम्हाला सर्च करून डाउनलोड करून घ्यायचे आहे. यानंतर तुम्हाला तुमची भाषा निवडायची आहे. त्यामध्ये तुम्हाला तीन ऑप्शन दिले जातील, त्यापैकी तुम्हाला जे सोयीस्कर वाटते ती भाषा तुम्ही निवडून लॉग इन या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचे आहे. लॉग इन या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर तिथे तुम्ही जाऊन अजून एक ऑप्शन दिसेल, तो म्हणजे बेनिफिशरी. तर त्या ऑप्शनवर क्लिक करून तुम्हाला ते ऑप्शन सिलेक्ट करायचे आहे. यानंतर तुम्हाला तिथे खाली एक कॅप्चा दिसेल, तो कॅप्चा आहे तसा बघून पूर्ण करून घ्यायचा आहे. यानंतर तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर टाकायचा आहे. मोबाईल नंबर टाकताना नीट व्यवस्थित आहे का हे पुन्हा एकदा चेक करून घ्यायचे आहे. मोबाईल नंबर टाकल्यानंतर तुमच्या स्क्रीनवर सर्च ऑफ बेनिफिशरी या नावाचे पेज ओपन होईल. यानंतर तुम्हाला स्कीममध्ये एक ऑप्शन सिलेक्ट करायचे आहे, ते म्हणजे P M J A Y या नावाच्या ऑप्शनवर तुम्हाला सिलेक्ट करायचे आहे. यानंतर तुम्हाला तुमचे राज्य तसेच तुमचा जिल्हा बघून त्या नावावर सिलेक्ट करायचे आहे. त्यानंतर तुम्हाला तुमचा आधार कार्ड क्रमांक टाकायचा आहे. यानंतर तुम्हाला तिथे पुढे लॉग इन म्हणून एक ऑप्शन दिसेल.
या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचे आहे. तर अशा प्रकारे तुमचे आयुष्यमान कार्डची प्रोसेस पूर्ण होणार आहे. यानंतर तुमच्या स्क्रीनवर तुमच्या घरातल्या सदस्यांचे आयुष्यमान कार्ड आलेले दिसेल. ज्यांच्या नावे आयुष्यमान कार्ड आलेले नाही तिथे तुम्हाला ऑथेंटिकेशन म्हणून ऑप्शन दिसेल. तुम्हाला त्या नावावर क्लिक करून सदस्यांचा आधार कार्ड क्रमांक टाकून त्यानंतर पासवर्ड टाकून घ्यायचा आहे व सबमिट या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचे आहे. सबमिट या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर सदस्यांचा फोटो देखील तुम्हाला क्लिक करून द्यायचा आहे. यानंतर सदस्यांचा मोबाईल नंबर व तुमचे त्या सदस्यांची कोणते नाते आहे हे देखील तुम्हाला तिथे सांगायचे आहे. तर अशा प्रकारे ई के वाय सी पूर्ण झाल्यानंतर पुन्हा एकदा सबमिट या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचे आहे. तुम्हाला एक आठवड्यानंतर माहिती पूर्ण तपासली गेल्यानंतर याच ॲपवर तुम्हाला त्या सदस्यांचे आयुष्यमान कार्ड तुम्हाला डाउनलोड करू शकता. तर अशा प्रकारे ही सर्व माहिती भरून तुम्ही घर बसल्या पाच मिनिटाच्या आतमध्ये आयुष्यमान कार्ड हे काढू शकता. हे कार्ड तुमच्या फॅमिलीसाठी तसेच तुमच्यासाठी खूप महत्त्वाचे आहे, कारण तुम्हाला मोफत सेवा या सरकारकडून दिल्या जाणार आहेत. त्यामुळे या योजनेचा फायदा तुम्ही नक्कीच घेऊ शकता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि जास्तीत जास्त तुमच्या फॅमिलीला तसेच मित्रांना शेअर करा, जेणेकरून त्यांनाही कार्डची ही माहिती होईल तसेच त्यांना देखील हे कार्ड घरी बसल्या काढता येईल. अशाच व्हिडिओसाठी पुन्हा एकदा या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. जय हिंद, जय महाराष्ट्र.